नमस्कार मित्रांनो, वारणानगर येथील तात्यासाहेब कोरे वारणा साखर कारखान्याने 2025-26मध्ये गळीतास येणाऱ्या ऊसास 3544 रुपये दर जाहीर केला आहे. त्यापैकी पहिल्या पंधरवडाचे 3425 रुपये प्रतिटन प्रमाणे पहिला हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग केला आहे. उर्वरित 119 रुपये गळीत हंगाम संपल्यानंतर अदा केले जाणार आहेत, अशी माहिती वारणा समूहाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे यांनी दिली आहे. कारखान्याचा वीज निर्मिती प्रकल्प पूर्ण क्षमतेने चालू आहे. त्याप्रमाणेच डिस्लरी प्रकल्प प्रतिदिनी 1 लाख लिटरने सुरू आहे. कारखान्यामार्फत आज अखेर 16,76,000 इथेनॉल पुरवठा ऑइल कंपन्यांना केला आहे. कारखाना व्यवस्थापनाने मशिनरीची वाढवलेली तांत्रिक कार्यक्षमता, वाढलेली रिकव्हरी, साखरेच्या प्रतीमध्ये झालेली सुधारणा, व्यवस्थापन, व्याज, कामगार पगार, मटेरियल खरेदी या सर्वांमध्ये केलेली काटकर याचा परिणाम कारखान्याची आर्थिक परिस्थिती सुधारणेत झालेली आहे. त्याबरोबरच दुसरा कारखाना म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील बेलेवाडी काळंबा सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याने चालू गळीत हंगामाचे 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या पंधरवाड्यातील प्रतिटनाला 3400 रुपयाप्रमाणे ऊस बिल जमा केले आहे. तोडग्यानुसार प्रतिटनाला उर्वरित 100 रुपये गाळप हंगाम संपल्यानंतर दिले जाणार आहेत, अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. प्रसिद्धी पत्रकात म्हटले आहे की तोडग्यानुसार 3400 रुपये पहिला हप्ता आणि उर्वरित 100 रुपये कारखान्याचा हंगाम संपल्यानंतर दिले जाणार आहेत. त्यानुसार सरसेनापती संताजी घोरपडे साखर कारखान्याकडे गाळप हंगाम 2025-26 मध्ये 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर अखेर गाळपास आलेल्या ऊसाची बिले प्रतिटन 3400 रुपयाप्रमाणे अदा केलेली आहेत. तसेच तोडग्यानुसार द्यावयाचे उर्वरित 100 रुपये गाळप हंगाम संपल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. या कारखान्याने चालू गाळप हंगामात आज अखेर 1,59,825 मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले असून सरासरी 10.55च्या उताराने 1,28,650 क्विंटल साखर उत्पादित केलेली आहे. 1 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत गाळप केलेल्या 1,08,255 मेट्रिक टनाची 3400 रुपये प्रतिटनाप्रमाणे ऊस बिले बुधवार 26 नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांना आपल्या संबंधित बँकाशी संपर्क साधावा, असेही आवाहन मुश्रीफ यांनी केलेले आहे. धन्यवाद.